श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 98 भगासुर वध। श्री गणेशाय नमः। अहिद्राजा मोहना नमो उरग दमना भगासुर शमना अनंतरूपा मयुरेशा निर्जोद्भव बादरायणा मने के कथा पावना श्रवणांबुदे त्रिवतापदहना करी अघ पंचनानहि नवमाब्द वर्धमान अद्भुत कर्म गौरीनंदन आचरला स्वय भगवान ऐका सावधान मुनिगो देवेशी खंडी रोहन करुण चतुरायुधभूषण रक्मरुत्नांजर्भरण शोभेललाटी कस्तुरी दिव्यांबरे परिधान तेजलोपी कोटितपन मन्मथाचे जो सदन मुनिनंदन सहनिगे क्रीडा करव्या काननी पूर्णचंद्र शोभदेवदनी निघाला आनंदे करुणी जयवचनी गर्जती बाळ कोणी करीती नमन कोणी छत्रध्वजधारण कोणी करती स्तवन आनंदे नर्तन करिताती महामहोत्सवयुत वन आले क्रीडत येथे 5 योजन विस्तृत सरोवर देखिले अगाध उदक निर्मळ नक्रमत्सत्कत्स विशाळ मंडुकादि या समळ क्रीडती सकळ आनंदे तिरी निबिड तरुवर लता वेष्टित परिवार वाढले म्हणती अंबर पाहो कित्येक ते ते फळे पुष्पे लवले संतानिळे नम्र झाले अतिथी पाचरून गेले अत्यंत सुखी आदरे पक्षी करती नामगायन मधुर स्वरे निवृत्ती जन तेथे आले मुनिनंदन द्रुमी चढून जळी पडते तिरुचे तोर विशाळ आम्रफळ स्थिरसाळ त्यावरी चढे गौरी बाळ बक्षी पुष्कळ द्रुंबळे सवंगड्या टाकी वरुण एका हानी तसे दुरून ते करते पलायन एक प्रसादे सुखावधी पावन नरदेहा पावन सुखी होती पुण्यजन अपुण्य ते विमुख होऊन भगवत प्रसादांतरे स्कंदारोहण एक करते महाजळी उड्या टाकीते तवाला दुर्मती एक अमर्शन अश्वरूप धरुण आला धरु गौरीनंदन पादप्रहरे करी चूर्ण महाकपटी ननगाते करिता सहज हिसन त्रैलोक्य कंपायमान कुशलविता पाडी जन स्पर्श कठीण वज्राहुनी च्युतवृक्षी वळंगले बाळ देखुनी आला जवळ स्कंदे खात तात्काळ पाडिले सकळ पटपटा झुंजावा ते सुटते फळे तसे वृक्ष हलविता मुनिबाळे पडती सावध होणी सगळे उतावळे पळताती अमर शवा हे चित्ती तो दुसऱ्याचे प्रवर्ते हती घेव सुखी देखून आश्चर्य चित्ती जाण निश्चिती असुरतो तन्मय कोणी लीन झाले पाहून गुप्तस्थान कोणी उदकी पडले जाण गौरीनंदन सहित दोन मूर्त जळी निमग्न झाले देखून भगवान मुनिपुत्र करते रुदन प्राणाचा प्राण काय झाला न देखता मयुरेश कसे जावे सदनास मुख दाखविता गौरी गिरिजेस येईल कोपास आम्हावरी शंकर होईल अशंकर भस्म करील मुनिकुमर जळी शोधावय गणेश्वर तरी अगद निर्ण निघवे आमचा माता पिता त्राता गणगोत सखा बाळिता जीवलग आमचा भ्राता सांडून केवता गेला भये. ऐसा मुनिपुत्राचा शोक ऐकून जगदात्मा विनायक बाहेर येऊन देखा केल्या रोहन अश्वावरी उदका माझी घातला अकर्णपर्यंत बुडविला भारदैत्य पेढीला बुडवी त्याला पुन्हा पुन्हा भूती पूर्ण झाल्या जाळे अश्वदेही सोडिला अनिळे गर्जना केली मरण काळे त्याने दणाले भूमंडळ एके देवे एके हस्ती धरिला चिरकाळ गगनी भोवंडीला जळाबाहेर टाकीला दैत्य पडला विशाळ दैत्य भारे धरणी शतधा विस्तीर्ण दैक्षणी झाली मुनिपुत्र देखुनी आनंद जीवनी मग्न झाले. तेव्हा प्रहाराशित मयुरेश मर्दला दैत्यामर्ष महाबळी जो जगास पीडा करी अतिशय अमर्ष जो वाहे चित्ती असून इंद्राची संपत्ती सरश नव्हे त्या व्रते मनी खंदे सर्वदा. तो मर्दून देवे अमर्ष अम्मा दिदले हर्ष महापराक्रमी जगदीश न गणी शेष गुण तुझे देवा मग्न झाला जळी त्याने मृत्यू मानिला सकाळी तव बाहेर येऊन तात्काळी मर्दिला बळी महादैत्य. ऐसे करून स्तवन पुन्हा जळी मुनिनंदन प्रवेशले संपूर्ण करते शिंचन परस्परे. एकीकडे मुनिकुमार कोणी शिंपिरी गणेश्वर वर्षाकाळी जलधर तैसे गिरिवर शिचिते षडभुजेशी शिंची मयुरेश तव मुनी शिंचिती अशेष हा एकला ते बहुवास उदकी जगदीश दडाला मज एकाचे अर्चन हे करते बहुजन तरी असंख्य भुजा धरून मी अर्पिन तया ते मग सहस्रभुजा मंडित झाला तेव्हा भगवंत मुनीच्यावरी जळ सिंचित त्याने विस्मित झाले ते म्हणते षडभुज सगुण देखून करी अर्चन तव अनंत भुजा धरून विराट दर्शन दाविसे तरी तो आम्हा प्राकृता कैसा योग्य होसी भगवंता कोणा कळी अनंता अनुमंदता मुनिजनासी अखिल भुवनेश्वर श्रुतेनेंते तुझा पार तो तो उपासना गोचर होसी कैसा जगदीशा. ऐकुनी बाळाची वाणी सौम्या झाला जगज्योनी बाळ प्रवर्तले शिंचनी म्हणते देखोनी घ्याता. पुन्हा समस्त बाळ अर्पिते असंख्य जळ देवमने विश्वबाळ लक्ष्मी का अर्चिते तरी माझे गोप्यधन जेथे श्रुतीस पडे मौन्य श्रमले बातांबू वर्णाशन ना थोडे ध्यान ऐसे जे ते दाविन अजयासी मत्संगे पुण्यराशी नेंती मजविन आणि कासी जेवे बाळासी सर्व माया मग तितके मुनिनंदन तितके रूपे धरून दिले बाळा दर्शन कृपाघन वळला षण्मुख शिखंडेवरे चतुरायुधे शोभती करे मनोहर मूर्ती साजरे देखून अंदरी निवाले मग अंजली पुट जोडून केले देवासी नमन करते जव मुखावलोकन तव वदनी विश्व देखिले देवगंधर्व यक्ष मुनी मानव रक्ष दिक्पाळ स्वर्गाध्यक्ष देखिले अक्षवेदी घरी सरिता सागर गमनी दम पर्वत नाना योनी जीव देखिले वदनी चराचर विश्व हे अनंत सूर्याचा मेळ सप्तस्वर्गे पाताळ सप्तद्वीपे भूगोळ अनिळा अनिळ सर्वगे ऐसे अद्भुत विशाळ देखून पाले मुनिबाळ तुटले नभाचे कवळ तेज पुंजळ शेष म्हणते क्रीडा करती जळे कोठीन आली एकाळे न दिसे नभ पोकळे रथ कमळे भय आले मयुरेश आमचा सखा दृष्टी न पडे दुःखा वरपड झाली अनेका भयानक कोण बघे. मग सर्वे मुनिनंदन भयातुराती उद्विग्न प्रार्थने प्रार्थिती भगवान कृपालोपन करी देवा जे न कळे ब्रह्मादी देवा मुनी योगेश्वर मुनी पंगवा ते आम्हा प्राकृत मानवा केवी दावा देवा केवी देवी देवा दाविसी इंगळ न धरवे हाती मा भडाग्नी क्रमणे रीती का कळते आम्हा प्रती मंगळमूर्ती सांगावे तसे तुझे सगुण ध्यान हृदय ठसवता पूर्ण मोया चाट निर्गुण कवनी कोण विश्वंभरा समुद्र बाह्य तरी जळ गगन बाही क्रमी जल पळता वायू धरी जेल अन्नळ प्राशवल सुखे पर्या रूपाचा पारा ज्ञानते ब्रह्मादी सुर जे परत परतत्पर ते केवी गोचर होय गम्मा तरी या रूपाचा पसारा साठवी चिन्मय सौदागरा एक हो सगुण गोजिरा पातांतरा सुखोय उशीर न लावी आता भय वाटे पाहता कृपाळू आनंदा कड्यावर्ता तुनी एकोणी बाळाची विनंती सगुण दावी जगतपती मने कधी तुम्हा प्रती दृश्यकल्पांती नसे मी म्हणून तुम्हा भय वाटले परिम्या निजगुह्या ते दाविले जे कोणा न प्रकटविले ते दाविले तुम्हासे तुम्ही जीवलक सांगाते माझ्या ठाई तुमची मते म्हणून दाविले प्रीती पुन्हा सगुण मूर्ती जागला तरी तेथे ठेवून मन भोगा माझे सगुण ज्ञान ऐसे बोलूनी भगवान गौरी नंदन जागला पूर्विले ऐसी क्रीडा करी तव नागकन्या तया अवसरी पातल्या तया सरोवरी तेही जगत केशरी देखिला कोटी काम मुसावले ते स्वरूपाते देखिले सर्वावयव चांगले जो शोभले अलंकार देखुनी गौरी नंदन हृदय भेदले कामबान मग झाले लज्जयमान म्हणते हा कोण कोणाचा नेत्र देखुनी करणी वास करती काननी सुंदर गोत्र सर्वाभरणी ऐशा पद्मिनी आम्ही ज्या त्या मुचे मन विवळ होय ते देखून कामाग्नीने तप्त जाण देह संपूर्ण झाले पै मग म्हणते अहि दुहिता हा जरी होय आमचा भरता तरी सार्थक जीविता वय सर्वथा कुळशीळ एक म्हणती सुकृतराशी जन्मजन्मी सुकृतासी केले असती तरी अम्मासी चिद्वलासी वरोघा सर्वाभूती आत्माराम देखील असो मंगळधाम तरी आमचे पूर्ण काम पुरुषोत्तम करो हो. ब्राह्मण गाईचे सेवन सत्पुरुष साधुजन केले असे देवतार्जन तरी भगवान वरोघा अन्नदाने गोदाने तृषाकांता दिली जीवने चतुर्थी व्रत निधाने केले असेल तरी वरोघा तव एक म्हणती उद्धार कासाय चिंता अवसर नरदेह शरण भुंगर येते शरण लावावा स्वयंची जवळ करावा देवे लाभ ज्याला भरवा तरी वर्णवता वरावा मरण जन्मांतरिका ऐसा सर्वे निश्चय केला चित्ती धरवलंबिला जवळी जाऊनी देवाला पुस्ती आदरे करुनी कुठून झाले आगमन काय तुमचे अभिधान विलोकितात तुझे वदन वेळ मन जागले चक्रवाक दिवाकर जातक चिंतिती जळाधर हिमांशु चकोर नवरात्र पेक्षिती तैसा तुझा जगन्नाथ अनुदिनी मनी ध्याता विश्रांती नव्हे चित्ता तरी स्वासंगे सुख करे काया वाचा आणि मन लौकिक सर्व त्यागुण वरले आम्ही तुझ लागून मनोरथ पूर्ण कीजे तू कल्पद्रुम चिंतामणी चिंतिला पूर्वेसी धनी तो काय आम्हा लागुनी अंतर्करसी जगदात्मया ऐकुनी अहिजावानी देव म्हणे त्या लागुनी शिवनंदन विधानी मयुरेश जानिजे मुनिपुत्रा सहित येथे आलो क्रीडार्थ येथे देखील अकस्मात तुम्हा लागून प्रसंगे तो नागकन्या यावे आमच्या ग्रहाप्रती क्षणभर घ्यावे विश्रांती इच्छा चित्ती तव संगा ऐकून त्याची वाणी देव म्हणे भवानी तप्त मद्वियोगे करुणी क्षणमानी कल्पासम येणे न घडे मज तेथ ऐसे ऐकून वचनार्थ न कन्या मनात विचार करीत एकाळी सोडून मोह ममता आकळावे भगवंता हा सर्वाय वैपुरता सापडेल धरिता खरकोटे ऐसे विचारुनी मानसी झगडल्या देवापासी हस्तिपादी श्रवणासी विनायकासे धरियले जो अंजिक सुरा सुरा भावे कवळले विश्वंभरा घेऊन चालले आहे कुमारा पाताळ विवरा सदनासी देवी संपत्ती नागदुहिता भावे आणले भगवंता त्या देखुनी मुनिसुता निर्माण जागले देवनेला पाताळासी बालाले तिरासी भगवत वियोगी सर्वांचे क्लेश अत्यंत जागले मग म्हणते दयाळुवा कठीण चित्त केले देवा आजी त्या गुणाम्हा सर्वा वश्यभावा झालासी चंद्रकिरणे शीतळ अमृतश्रुती पुष्कळ ते वर्षी आजी नळ जो जाळी सकळ जनाते अपराधी देखुनी सुता त्या करी त्याचा पिता युक्षदंड विशेषर्वदा झाला तत्वता दिसोगाजी तैसे तू आजी गेले आम्हा विद्यावनी त्या गेले चैतन्य आमचे गेले तुझ विन जगदीशा तंतु गेलिया मनी पडदा मोकळे यावनी ते गती आम्हा लागुनी तुझ वाचुनी झाले कसे कोणी भूमीवर लोळते कोणी कपाळ भेटीते दुःखी वेळ होते मग परतते स्वस्थाना भगवत भगवत पंजाभुज मार्गी देखता मुनिज रुदन करते दुःखे फुंज हृदयांबुज वाढला तो मार्गी भव भगासुर महाकप्यसुर गगनी लागले शिर भूमीवर पद ज्याचे शतयोजन विस्तीर्ण परिला भूमी मुख पसरुनी मार्गी जाता मुनिनंदना वदनी प्रवेश केला बाई अपका जळधी प्रवेश करीत ऐसे बाळशेष उदरी जाता मुखास मेळवे ते दुरात्मा भव भगाचे उदरे विश्व पडले नाना परे नेनुनी माया महाघोरे चराचरी भ्रांत झाले मुख मेळवित अंधकार पडले भ्रांती मुनिकुमारा झाले मन दिवे पवर प्राप्त झाले आम्हादे भव भगी जे पडले ते दुःखावर पड झाले. मग मनी विचारिले भगवत श्रमण दुःख करदे आठवणी मरेश गुण करते अखंड स्मरण देवा आम्हासे त्या गुण केले गमन कैसे त्वा आम्ही जावे कोणीकडे दिसते दुःख नगाचे कडे मरण आले रोकडे जिकडे तिकडे अंधतम तुझविन कन कवन शरण जाऊ कोण करील दुःख रण धावे पावे करुणा खन दिशा शून्य भासते दिशाप्रमे नेनो सदन मार्ग न कळे कोठे जाण इंद्रियाधीप मन केले उपेन तुझ सवे मने जाणवे सकळ तो ते करिले सकळ अज्ञाने खाली गोंधळ झाले विंकळ बघ कोठे आमचा माता पिता सुखा सुदृढ चुलता दाता त्राता भ्राता सर्वा करता गणेश्वर ऐसे मुनिसुत शोकातुर ते जाणता झाला गणेश्वर तेथे प्रकटला गणेश्वर जोर चराचर व्यापक आला गेला आहे नाही हे न घडे ज्या ठाई जो सर्वपणे सर्वदागे अनुदेही व्यापिला तो स्वकीया केवी उपेक्षे म्हणून प्रकटला विश्वसाक्षी मयुरेश कै पक्षी ते रक्षे मुनिसुत चतुरायुध भूषित तेने उगवला भास्वत देखता आनंदले मुनिसुत जेवी आले मारुत सेवा ते.
परस्पर क्षमालिंगन अश्रुपाट टाकी नयन गणेश मने शोक येथून टाका मुनी नंदन हो मी भक्तच्या पाठी पोटी करी अखंड खरडी मारुन असुरकोटी रक्षे संकटे मज्जन भव भगासुर उदरे तुम्ही पडले ते निर्धारी जाणून मी जगत केशरी पाताळ विवर घेऊन आलो मत्संगी न करावी चिंता मी तुम्हा सर्वदा रक्षिता ऐसे बोलून मनुसुता झाला निजविता गणेश्वर भव भगांचे निर्मूलन करुण चित्ते भगवान दैत्य देखी वर्तमान झाला जेवी वामन बळी करणे होता वंशोत्पाटन तट तटता संधी तुटन द्विधा होय जैसा जान तैसा चिरून ठेविला शकले दोन्ही करून एकावरी एक ठेवून करी मुळाचे रक्षण एक रूप पाताळी इकडे सूर्य गेला अस्तमान चिंता पडली मुनिजना काय गती झाली नंदना अद्यापि सदना न आले माता पिता शोकांकुळित परस्पर संवाद करीत आमचे बाळ शिवसुत घेऊन जात वनंदरा झाले अष्टी निर्माण त्याने पावले मरण असले जरी वर्तमान तरी सदना प्रति शीघ्र घेते सायंकाळपर्यंत कैसे राहिले बुभुक्षित एवं काही झाला गाथा तरीच सुत न आले कोणी म्हणते नंदन न येता त्याग प्राण एक म्हणते गरिजे लागून वर्तमान कथावे एक धन्ना विले वनंदरा शोधिता गिरी कंदरा न देखून स्वकुमारा आले मंदिरा दुःखित सर्वै न देखून बाळ मांडिला थोरा कल्लोळ पिता माता भ्राता सकळ आक्रंद पुष्कळ मांडिला त्याचा क्रंद देखून कृपेने द्रवला भगवान सकळा मुनिनंदन झाले आपण जगदीश रस्व दीर्घ वर्तुळ गैर रक्त भीतकाळ दीर्घना शिव विशाळ एक पृथक खुजटाही कानी एकाक्ष दीर्घदंत पुष्पनेत्र हसित तुंदेल एक कृश्चित श्लेष्मा बहुत पंचधारे सोळग्रीव कर्कोचे खादाळ पादाळ दीर्घलिंगाचे बधिर निर्निशकवेशाचे जैसी तैसाची झाला रूपवर्ण स्वभाव ज्याचा जैसा तैसाची देवा भूषणे वसने स्वभाव विश्ववैभव नडला बाई लीला गुणवयवेश अनंत बाळे जगदीश घेऊन जाता स्वसदनास जन्नी जन्मगास आनंद माता उचलून घेते नंदन आनंदे घेते ती स्तनपान रोषे म्हणते त्याला गुण स्नान भोजन गमन केले कोठे मयुरे संगे गमन करू आता ताडन स्वबाळा करती शासन अलिंगित सुखे देते पार्वतीने मयुरेश आला देखून ग्रहास अलंगने पुसे त्यास सुख विशेष काय वने नित्य उठून जायासी त्यागुनी अन्नपानासी त्याने दुःख आम्हासी मी उपवासी तुझ करिता मग करुणी स्तनपान दिल्ले भोजन मातृवाक्य भगवान करी कारण सर्वदे असे लीला लाघवी नाही ते माया दावी दावून सवेची मालवी न कळे गोवी सुरासुरा एक रूपे पाताळी गमन दुसरे भगवतरी बालरक्षण तेथे आनंद रूपे धरुण झाला नंदन सर्वांचा ज्याचे पाहावे महिमान वेदासी पडले मौन मंदमती सहस्त्रानन झाला स्तमन्न करवे तो अद्वितीय नित्य निरंजन दासाची झाला सगुण करी चरित्रे पावन उद्धरी जड जन श्रवणेया. येथे श्री गणेश पुराण उत्तरखंडे भगासुरवधं नाम 98तमोऽध्याय गोडः.